Mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
Khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
मेजवानी mejwani mejwani.
mejwani mejwani Mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार, khamang मेजवानीमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज khamang mejwani घेऊन आलेलो आहे मुरुडमध्ये. आता मुरुड म्हटलं तर तुम्हाला निश्चितपणे समुद्र दिसतो, अथांग पसरलेला समुद्र. आणि ह्या समुद्रकिनारी आल्यानंतर, मुरुडमध्ये आल्यानंतर आपलं राहत नाही बरं का. आपल्याला वाटतं की मुरुडमधली माशाची चव ही आपल्याला घ्यायलाच हवी आहे. आणि म्हणून इथे मुरुडमध्ये समुद्रकिनारी फिरायला आलेला प्रत्येक पर्यटक शोधत येतो ती patil khanaval बरं का. आज मी इथे बसलोय ना, त्या पाटील खानावळीमध्येच बसलेलो आहे. आणि या पाटील खानावळीचे मालक, चालक जे काही सगळे आहेत ते नाना पाटील माझ्यासोबत बसलेले आहेत. नाना नमस्कार, तुमचा khamang मेजवानीमध्ये आम्ही तुमचं स्वागत करतोय. नाना, तुमच्या ह्या सगळ्या खानावळीविषयी, तुमच्या ह्या प्रगतीविषयी आम्हाला नक्कीच आमच्या प्रेक्षकांना आणि मला सुद्धा जाणून घेण्याची फार उत्सुकता लागलेली आहे. नाना, ही patil khanaval नावाची खानावळ मुरुडमध्ये नव्हे तर भारतामध्ये नव्हे तर परदेशात सुद्धा प्रसिद्ध आहे. तर ही खानावळ जो सुरुवात झाली ती कशा पद्धतीने सुरुवात केली? तुमची सुरुवातीचा जो काही गाळा असतो आपल्याला पुढे आखायचा असतो, ती कशा पद्धतीने सुरू झालं सगळं हे?
हरि ओम. ओम मन सामर्थ्य दाता श्री अनिरुद्धाय नमः. ही खानावळ चालू करण्याचा उद्देश फक्त माझी आई.
बरं,
माझ्या आईला फार जेवणाचा फार म्हणजे वेड.
हां हां,
वेडच म्हणजे कसं कसं काय बनवायचं ते. तर त्या अनुषंगाने आम्ही माझे पाच भाऊ, माझ्या तीन बहिणी ह्या खानावळ चालू करण्याचा उद्देश आमचा तोच होता.
बरं,
पण आपली परिस्थिती त्यावेळेला नव्हती, जागा नव्हती, मग आपण काय करायचं? मग आमचे वडिलांचे मित्र भाई दांडेकर यांना आम्ही दोन तीन वेळा विचारलं का आपण खानावळ कशी, आम्ही खानावळ चालू करायची आहे.
हम्म हम्म,
पण भाई ज्या वेळेला त्यांचे मित्र यायचे, मग आपल्या आई घरा घरी घरातून आई जेवण बनवून द्यायची. मग चांगले चांगले मिनिस्टर कोण त्यांचे आमदार वगैरे यायचे, मग ते विचारायचे हा जेवण तुम्ही कुठून आणता?
बरं बरं, चांगले पदार्थ,
मग ते सांगायचे माझे मित्र प- आहेत शंकर पाटील, माझ्या वडिलांचं नाव शंकर पाटील. मग ते शंकर पा मग त्यांच्याकडून आम्ही हा जेवण घेऊन येतो.
हम्म हम्म,
मग एवढं सुंदर जेवण असतो. नाही मग हे नेहमी तेच जेवतात.
बरं
म्हणजे खा सांगण्याचं तात्पर्य काय, आम्ही घरी असलो तरी आमचं जेवण हा त्यावेळेला पहिल्यापासून हाच जेवण असायचं.
बरं, म्हणजे आई सुगरण होती, आईच्या हाताला सुगरणीचं म्हणजे चव होती ती, त्याच्यामुळे त्यामुळे तुम्ही खानावळ सुरू करायचं सुरू केली आई आईच्या हातची, म्हणजे ती सुरुवात झाली तुमच्या घर घरातून.
हा सुगरण, हा चांगलं हा सुरुवात झालेली आहे, सुरुवात सुरुवात मग चालू केली.
पण नंतर पुढे तुम्हाला खानावळ म्हणून टाकायची. हां,
मग मी अ, अ, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मी दहावी पास झालो आणि मुंबईला गेलो.
बरं.
मी चांगला टर्नर आहे.
अच्छा, तुम्ही टर्नर म्हणजे तुमचा संबंध लोखंडाशी सगळा, तरी तुम्ही सुद्धा याच या खानावळीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही या हॉटेल हॉटेलिंग क्षेत्रामध्ये पडलेला आहात.
हो, टर्नर आहे. लोखंडाशी संबंध. हां. क्षेत्रामध्ये. अच्छा, अच्छा. हां. मग ते नंतर मग एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी पर्यंत आम्ही तिथेच राहिलो आणि मग माझ्या माझा दोन नंबर भाऊ आहे सुरेश शंकर पाटील यांनी मला इकडं बोलावून घेतलं.
बरं.
मग आपल्या आपली स्वतःची जागा नाही पण भंडारी बोर्डिंग म्हणून आहे, तिथं आपण ती खानावळ सुरुवात चालू केली.
हं. हे ते वर्ष किती होतं मग सोनं सारं?
त्यावेळेला एकोणीसशे शहाऐंशी सालापासून ते अ, चालू केली तिथे.
अच्छा, त्यावेळेला.
हां, हां.
बरं बरं. मग त्यावेळेला जागा छोटी होती.
छोटी होती ती पण म्हणजे आपण ते भाडे भाडे करारामध्ये होतं.
बरं. हां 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 हां.
मग तिथं टेंडर व्हायचं.
हं.
मग तिथून सुरुवात झाली. मग आपण ते पाठीमागे बघितलंच नाही.
बरं.
चांगला लोकांना चांगलं कसं जेवण जाईल हा आपला उद्देश होता.
हां हां. त्यावेळेचा त्यावेळेपासून आजपर्यंत नाना किती वर्ष झाली ह्या सगळ्या गोष्टीला तुम्हाला?
त्यावेळेचा उद्देश. आज आपण तिथे चौदा एक वर्ष केला, पण ते भाडे तत्वावर केला आणि दोन हजार तीन सालापासून ही स्वतःची जागा आहे आपली.
बरं. पण तुम्ही हे जे काही तुमच्याकडे जेवायला मंडळी येते, तुम्ही हॉटेलिंगमध्ये पडलात, तर तुम्हाला काय वाटलं हे हे करत असताना? तुम्हाला की तुमचा जॉब सोडून तुम्ही इथे आलेले आहे, तुमचं मन लागलं इथे?
हो, हो, लागलं. सगळ्यात लक्षात सगळ्यात लक्षात ठेवा, तृप्त करणारा फक्त अन्नदान आहे.
कशा पद्धतीने तुम्ही ते हे केलं ते? बरोबर आहे, ही महत्वाची भावना आहे.
हां, सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. पण आपण त्यामागे ना कधी पैसे कमवण्याच्या उद्देशाने आपण केलं नाही.
हां हां हां.
आपण कसं नाव कमेल, वडिलांनी सांगितलं तुम्ही जरूर धंदा करा, माणुसकीपेक्षा पैसा श्रेष्ठ नाही, माणुसकी नाव कमवा, हा वडिलांचा ठाम निश्चय होता.
बरं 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 बरं.
आणि त्या संदर्भात आम्ही पडलेला अजून अजूनपर्यंत.
तो संस्कार तुमच्यावरती कोरल्या गेलाय नाना, त्यामुळे तुम्ही आजपर्यंत सुद्धा तुमच्याकडे माणसं टिकवून ठेवलेत.
हां, अजूनपर्यंत चांगले चांगले.
कारण अवती तुमच्या अवतीभोवती वाटलं तर नाना म्हणून विचारायचं तर तुमच्याकडे मलाही आठवतंय की अनेक माणसं येतात, नानांच्या खानावळीत जायचंय, पाटील खानावळीमध्ये जायचंय.
येस येस हो.
नाना, ही सुरुवात ही झाली, आजपर्यंत सांगतो तुमचा प्रवास आहे, हा प्रवास तुम्ही एकट्याने तर नाही केलेला नाहीये, ह्याच्यामध्ये अजून कोण कोण सगळे सांगा ना.
नाही नाही, ह्या ह्या संदर्भात माझे पाच भाऊ पहिले आम्ही संपूर्ण, मी धरून पाच, तीन बहिणी आणि आमच्या सर्व मिसेस आणि आमच्या ज्या भावांच्या बायका आहेत त्या पण सुगरण आहे.
बरं बरं बरं. हां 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 हां. बरं. चांगल्या पद्धतीने म्हणजे म्हणजे सासूबाईचा तो संस्कार ते घेत त्याने घेतला ती आणि त्या बरोबर आहे का?
हो, चांगल्या संस्कार त्यांनी ते घेतलेला आहे. हां, चांगला चांगला. आणि वैशिष्ट्य म्हणजे आमच्या प्रत्येकाला एक गुणधर्म आहे, गुण आहे, तर प्रत्येकीचा वेगवेगळा पदार्थ इथं आणला जातो.
हां हां. बरोबर. हां हां. म्हणजे प्रत्येकीचा वेगवेगळा पदार्थ इथे हे केला जातो.
वेगवेगळं आहे आहे आहे.
इथे हॉटेलमध्ये येतात सगळेजण त्या, म्हणजे पाचही
अच्छा. हो, येतात. आणि काय पाहिजे तर आम्ही घरून आणतो. मोदक म्हणा, त्याच्यानंतर भेंडी फ्राय म्हणा, त्याच्यानंतर बिरडं हा आमचा खास फेमस भंडारी भंडारी समाजाचा बिरडा हा फेमस आहे.
बरं. हां हां. अच्छा, बिरडा हा तुमचा इथलं फेमस आहे. बरोबर.
हां, भंडारी समाज, भंडारी.
तुमचा समाज भंडारी समाजामध्ये तुमच्या. अच्छा अच्छा अच्छा.
हं.
मग तुम्ही इथे खानावळीमध्ये जे आहे, आता तुम्ही मोदक बिरडं हे सगळे तुम्ही नावं घेतलीत, ही सगळी शुद्ध शाकाहारी शाकाहारी, तरी सुद्धा लोक मांसाहारी म्हणून नानाकडे जेवायला जायचं आहे का patil khanaval शोधत येतात.
हो, हां. शाकाहारी. अरे हो. अच्छा.
काय ह्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने बॅलन्स तुम्ही ठेवता की शाकाहारी आणि मांसाहारी?
मांसाहारी, शाकाहारी, मांसाहारी लोकं कसं हल्ली फिशला चॉईस फार करतात, पण आपण त्या पद्धतीने आपण हां.
बरोबर बरोबर. आणि मुरुडला आलो म्हटल्यानंतर प्रश्नच नाही हो, काय म्हणजे फिश खायचंच आहे
आणि दुसरं म्हणजे आपण संकष्टीला नॉनव्हेज देत नाही.
अजिबात.
नाही.
म्हणजे रविवारी रविवारी असली तरी संकष्टीला नॉनव्हेज देत नाही.
बंदच, म्हणजे हॉटेलमध्ये मिळणारच नाहीये. अच्छा, अच्छा.
प्युअर व्हेज म्हणजे व्हेज.
म्हणजे मा- इथे नॉनव्हेज खाण्यासाठी यायला माणसाला परत जावंच लागणार.
नाही, नाही, मी सॉरी म्हणतो, पण आज तुम्ही जेवून बघा.
बरं. हां, माझं माझं शा मांसाहारी सोडून ना शाकाहारी पण जेवावं.
हां, चौदा हां, तर शाकाहारी जेवा, शाकाहारी पण जेवा.
तुम्हाला शाकाहारी पण जिभेवरती घेऊन जाल तुम्ही.
आपला चॅलेंज आहे आज तसं आपण सांगतो जेव आणि जेवतात आणि आपल्या पर्यटक आपल्याला जे जेवणारे आहेत ते खुश होऊन जातात.
चव आहे. अच्छा, अच्छा. अच्छा. हां, हां, हां.
Thank you.
आता तुमची तुमची बाकी सगळी कुटुंबातील इतर म- सगळी मुलं पाच, तुमचे पाच भावांची.
हो, इतर इतर सर्व या. आणि दुसरं आता आमची नवीन पिढी, पप्पू, अरविंद, कौस्तुभ, अमय आणि आमच्या मुली ह्यांना पण इंटरेस्ट आहे.
हं, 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 हं. ह्याच्यामध्येच.
बरोबर आहे, आहे. ते पण
बरं, म- मला ना असं मला एक एक गोष्ट सांगा. आता ही नवीन पिढी जी तुम्ही म्हणाला, क- म- पप्पूचं नाव घेतलं, कौस्तुभचं नाव घेतलं, अरविंदचं नाव घेतलं.
हां. हं. अरविंदचं.
आता ही मंडळी शिकलेली आहे, सगळी शिकली आहे.
हां.
पण त्यांना तुमचे शिक्षण तुम्ही देताय, तर तुम्ही कुठल्या व्ह्यूने शिक्षण देताय ह्या गोष्टी सगळ्याचं, की हॉटेलिंग मॅनेजमेंट?
नाही, एका कौस्तुभने आता हॉटेल मॅनेजमेंट केलेली आहे.
बरं बरं हां, मग
पण हॉटेल मॅनेजमेंटपेक्षा मी त्याला काय सांगतो, मी कसं वागतो पर्यट कस्टमरजवळ तसं तू कर.
हां, ते हॉटेल मॅनेजमेंट तुम्हाला शिकवलं जातं, पण अनुभव इथे घे.
अनुभव.
मग आमच्याकडे तुझ्याकडे मोठे शिक्षक आम्ही सगळे आहोत.
आणि कसं वागायचं, कसं द्यायचं सर्व्हिस.
हां, नक्कीच नक्कीच.
आणि दुसरं म्हणजे काय, हॉटेल म्हणजे पहिले स्वच्छता,
हं.
जे चांगलं जेवण आणि माणुसकी, हे तीन प्रकार असला ना तर आपल्याला मरण नाही.
बरोबर. नाही ना ना मला अ- एक गोष्ट आज मला अशी विचाराशी वाटते. आज तुमच्या मुलांनी म्हटलं की अ, पप्पा नाही मला म, हे हे आपलं हॉटेल आहे, तुम्ही सगळं सांभाळत आहे.
हं.
मला एक वेगळं अशा पद्धतीने हॉटेल, मला मी हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे, मला वेगळं हॉटेल करायचं आहे.
नाही, काय आहे, आहे
तर अ- अशा पद्धतीचा काय व्ह्यू सांगा ना, सांगा ना.
आहे. काय आहे बघा, सगळा सोंग करता येतो पैसा.
पैशाचं.
बापू बापू नेहमी म्हणतो पैशाचा सोंग करता येत नाही आणि बाहेर जाऊन एवढी जागा घेऊन करायची. पण आहे एखादा आम्हाला एक प्लॅनिंग तयार केलेलं आहे.
म्हणजे त्यांना वाटतंय की आपण एक मोठं वे- मोठं असं चांगलं बाहेर घेऊया.
हो, वाटतो वाटतो आपण कुठेतरी बाहेर जाऊया आणि करूया करूया करूया.
म्हणजे नुसतं patil khanaval म्हणून इथे येणार तर पाटलांचं नाव अजूनही सीमापार होऊ देत, मुरुडच्या सीमापार पुढे जाऊ देत.
हां, सीमा पाहिलं. हां.
मुलांना वाटतंय तसं सगळ्या सगळ्या म- मुलांना.
हो, वाटतं वाटतं. हो, सगळे सगळे आणि सगळे.
आणि आज तुम्हाला सगळी मुलं नोक अ, अ, तुमची जॉब करतात बाहेर का फक्त ह्या खानावळीमध्ये?
नाही नाही, इथेच आहे.
सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन इथेच दिलेलं आहे सगळ्यांचं.
हो, सगळे कॉन्ट्रिब्युशन आहे. आम्ही एकत्र कुटुंब आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे कसं कोणी नाराज नसतो. एकत्रपणे सगळे पाचही भाऊ, सगळ्या बहिणी आमच्या, बा मिसेस, सगळ्या आमच्या बा सगळे.
आई आई सध्या आई
आई सध्या आई आहे, वडील वारले.
आईचं वय झालं असेल आता.
आई आहे. आई आता जवळजवळ चौऱ्याण्णव ब्याण्णव.
तरी सुद्धा आई आई अ,
आई लक्ष देते, आईचं लक्ष असतं.
आई जेवण बनवते एखादा पदार्थ तुम्हाला ब, ब- अच्छा, कसं करायचंय.
नाही नाही नाही, सांगते ती कसं करायचं, काय करायचं.
ना ना मगाशी तुम्ही मला म्हणा- म्हणालात की तुम्ही अम, अ, अन्न देत असताना स्वच्छतेकडे फार लक्ष देता.
हं.
कारण निश्चितपणे म्हणजे आपण अ, हॉटेलमध्ये गेलो तर एखादा परदेशी पाहुणा आला इकडे, तर तो पहिल्यांदा ते बघतो की बाबा काय स्वच्छता आहे की नाही वगैरे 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 सगळं.
स्वच्छता म्हणजे सकाळी उठल्यावर पहिले झाडू, अ, लादी वगैरे पुसणे.
हं. बरोबर.
पण मी ब- मुलाला सांगितलं, काम कमी झाल्यापेक्षा चालेल, पण स्वच्छता पहिली पाहिजे.
बरोबर.
जास्त लक्ष केंद्रित स्वच्छतेकडे करा तुम्ही.
बरोबर.
आणि त्याप्रमाणे माझी मुलं आहेत, की प्रत्येक गोष्टीला चालना द्या.
हं, हं. म्हणजे मुलांना कामं वाटूनच दिलेली आहेत. तुम्ही कुठे काय करू, कुणी हे करायचं सगळेजण.
हां, ते काय कोणी काय करायचं करत आहे.
मग आता किती तुमच्याकडे माणसं काम करतात?
आता आपल्याकडे वीस पंचवीस जण आहेत काम करणारे आणि कुटुंबच आपलाच आहे आणि जे काम करणारा वर्ग आहे हा सगळा नातेवाईक वर्ग आहे.
म्हणजे मुरुडमधलेच आहे सगळे? हां, हां. म्हणजे तुमच्या नात्यातलीच लोकं आहेत. मग नात्यातल्या लोकांना सुद्धा तुम्ही भलं करून ठेवलेलं आहे त्यांचं.
हो ना, नको भलं केलेलं आहे.
त्यांना सुद्धा पोटापाण्याला लावलेलं आहे.
पोटापाण्याचा मार्ग दिलेला.
त्यांना निश्चितपणे ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही आता तुम्ही सांगितलं की आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीने राहतोय. आज दोन भाऊ एकत्र राहणं किंवा घरामध्ये ही कठीण गोष्ट असताना तुम्ही पाच भाऊ एकत्र राहता, ही तर सगळं म्हणजे प्रेरणादायी गोष्ट आहे. दुसऱ्याला आदर्श सांगणारी गोष्ट आहे. ना ना भटारखान्याविषयी आपण बोलतोय आपण खरं तर. पण भटारखाना हा अन्न पुरवठा करणारा ते ती खोली झाली, तिथून आपण सगळं तयार करत असतो. पण तुमच्याकडे आज पाटील खानावळीमध्ये येणारे लोकही काही कमी नाही आहेत.
बरोबर.
दिवसभरामध्ये खूप क्राऊड असतो. एकाच वेळेला व्हेज व्हेजिटेरियन लोकं येतात, नॉन व्हेजिटेरियन लोकं येतात, सगळे परदेशी पाहुणे येतात. तुम्ही या सगळ्यांना कसं मॅनेज करता?
कसं आहे बघा, माझा पहिला एक एक नंबरचा अ, जेवण बनवणारा म्हणजे माझाच भाऊ. म्हणजे माझा सहा भाऊपैकी तो एक भाऊ आहे, चंद्रकांत पाटील.
हं, हं, हं. हं.
त्याच्यानंतर राकेश, त्याच्यानंतर मग ते बुवा आहेत, त्याच्यानंतर जगदीश आहे, पांडू आहे, अ, विजय आहे.
बरं. बरं. हां.
आणि ह्या ह्या कसं जेवण बनवायचं हे मी त्यांना पहिल्यापासून शिकवलेलं आहे.
हं.
आणि एवढे पर्यटक आल्यानंतर जेवण बनवायचा कसा हे त्यांना मी चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे. मग ते कोणाचा खोबरं वाटण करणारा बरोबर वाटण करतो, जेवण बनवणारा जेवण बनवतो, मच्छी कटिंगवाला मच्छी कटिंग करतो आणि ती मच्छी कशी साफ करायची हे सगळ्यांना व्यवस्थित मी मार्गदर्शन दिलेलं आहे.
हं. हं, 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 हं. हां. त्यामुळे ब- सगळं हे करतात. आणि एक आणि कसं होतं माहिती आहे का, एका वेळेला सगळ्यांनाच पाहिजे असतं, अरे माझी ऑर्डर, अरे माझी ऑर्डर, अरे माझी ऑर्डर.
हां, आणि कधी हो, त्याबद्द हां.
त्यामुळे त्यावेळेला कसं तुम्ही सगळं हे करता?
त्यावेळेला मग आतमध्ये मान जेवण एवढा वाढायचा म्हणजे अरविंद, पप्पू, जगदीश, नारायण ही जी आहेत पोरं, ही चांगल्या पद्धतीने काम करतात.
हां, हां. हां, हां. बरं, बरं.
आणि कसं बा एवढी रॉ मटेरियल आणायचा, त्याच्यानंतर तो ठेवायचा, त्याच्यानंतर मच्छी कटिंग व्हायची, अ, खोबरं वाटण आहे, हे करायचं, ते करायचं, हे पोरांना बरोबर सांगून ठेवल्यामुळे ती पोरं बरोबर काम करतात.
हं. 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 हं.
आणि कधी-कधी क आता सीझनेबल धंदा चाललेला आहे.
हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे पूर्वी कसा नेहमी कस्टमर यायचे.
हं.
आता कसं सुट्टीचा दिवस असल्यामुळे कस्टमर सुट्टीच्या दिवसामध्ये येतात. त्याच्या हां, शनिवार, रविवार, शुक्रवार, शनिवार, रविवार किंवा शनिवार, रविवार, सोमवार असा हे सुट्टी पडल्यामुळे लोकं इथे जास्त येण्याचा मार्ग झालेला आहे.
शनिवार, रविवार तर जास्तच गर्दी असते. हं.
कधी-कधी गडबड होते, नाही असं नाही, गडबड होते.
हं.
कधी मच्छी फ्राय संपते, मग थोडंसं विलंब.
हां, हां. मग अशा वेळेला काय करता तुम्ही?
त्यावेळेला मग आपला दोन तीन फ्राय पॅन जास्त करायचे.
अच्छा.
हां, जास्त करायचे.
जास्त हे करायचं.
आणि भाजी संपल्यानंतर पण माझ्या ह्या या ह्या व्यवसायामध्ये आमची पोरं आहेत ना आणि माझा कुटुंब आहे, हे ट्रेन झालेलं आहे.
हां. बरं.
त्यांना कधी कधी मी कस्टमरला परत कधीच ना पाठवलेलं आहे.
अच्छा.
नाही असं का नाही.
अच्छा.
कुठला कस्टमर असा असतो का आमच्याकडं थोडेफार आम्हाला कमी दरामध्ये द्या, मी कमी दरामध्ये पण देतो.
हो ना?
हो, येस.
म्हणजे कुणाला असं अडवून नाही ठेवत नाही कधी.
कोणाला अडवून नाही, कोणाकडं प असे पण असतं किस्सा असा पण आहे, कोणाकडं पैसे पण नसतात, मी असं खाऊ पण दिलेलं आहे.
बरं. जा बाबा तू जेवून पोटभर जेवून जा इथून माझ्याकडून, तोच मला आनंद आहे, तू गेलास तरी.
येस, येस, जेव्हा पोटभर जेवून जा, आनंद आहे, आनंद.
khamang mejwani,
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहेची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा brand.
Ready ready ready. T J S P, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी.
आणि बँक म्हणजे T J S P.
Khamang mejwani.
Break नंतर पुन्हा एकदा khamang मेजवानीमध्ये तुमचं स्वागत करतोय. नाही, ह्याच्यामध्ये आपण व्हेज नॉनव्हेज म्हणजे काय आहे तुमचे विशिष्ट असे मेनू कोणकोणते असतात?
व्हेजमध्ये अशा आम्ही थाळी पद्धत आहे.
हां.
थाळीमध्ये बघा, आपण घरी गेल्यानंतर थाळीमध्ये ताटामध्ये जेवलो तर पोट भरल्यासारखा वाटतो आपल्याला.
बरं बरं.
हां, मग एक म्हणजे बघा तुम्ही घरी आपण जेवल्यानंतर ताट घेतल्यानंतर आपल्या ताटामध्ये घेतल्यानंतर आपण सगळं तसं ह्या खानावळचं वैशिष्ट्य आहे, थाळी सिस्टीमच देतो.
हां. थाळीमध्ये सगळे पदार्थ तुम्ही सगळे एक
थाळीमध्ये सगळा पदार्थ असतो आणि पोटभर लोकं जेवून जातात, तृप्त.
हं, आणि मग नॉनव्हेजमध्ये कोणते कोणते पदार्थ तुम्ही देता मग यांना?
नॉनव्हेजमध्ये फिश थाळीचं आहेच.
फिशमध्ये कोणते कोणते हे असतात?
फिशमध्ये सुरमई, पापलेट, हलवा, रावस आणि ज्या वेळेला अडीनडीला नसतं त्यावेळेला आपण तो पा बांगड्याचा वापर करतो.
हं, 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 हं.
आणि ज्या वेळेला पावसामध्ये आपले बोय बोलतात ते, हां, मग स्थानिक लोक आमची कोळी समाज ते स- समोरच जातात.
हां. ब बरं बरं. बोय बोय काय?
बाय बोय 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 वेगळा वेगळा मासा येतो.
वेगळा प बरं बरं.
फक्त तो मासा इतर वेळेला पण मिळतो, पण पावसामध्ये तो चा चांगला चांगला असतो, चांगला असतो.
चांगला चांगला. अच्छा.
पण एक त्याचा वैशिष्ट्य आहे, त्याची त्याला नजर लागली ना, तर तो बळी मासा जरा गडबड होतो.
हं.
मग आम्ही ते आमची पोरांना ठरवलं, मग ते झाकून आणतात.
नजर लागली म्हणजे कसं, मला काही कळत नाही.
नजर म्हणजे तो मासा आहे ना चकचकतो.
असं असं हां, हां, हां.
हां, हां. ते चकचकल्यामुळे माणसाला आपल्या आपण कुठली गोष्ट चमकली नाही तर आपल्याला ते मन भरतं.
अट्रॅक्शन येतं, आकर्षक आकर्षण वाटतं आपल्याला त्याच्याकडे, म्हणजे तो अरे हा हा मला खायचा आहे.
अट्रॅक्शन, आकर्षक असं करतात. अच्छा.
मग त्यावेळेला अशी नजर लागते.
हां, मग शेवण पण देतो आपण.
शेवण, शेवण. हां.
लॉबस्टर लॉबस्टर ते शेवणमध्ये लॉ आणि कोलंबी असते, मसाला, फ्राय हा सगळा पदार्थ आपण चांगल्या पद्धतीने देतो.
बरोबर. हं. हं, हं. हं. बरं.
लक्ष देऊन काम करतो.
चिकन, मटण वगैरे सगळं?
चिकन, मटण ते आहेतच.
ते तर रेग्युलर आपण हे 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 करून ह्याच्यामध्ये घेतो आणि अगदी चविष्ट आणि स्वच्छ, अप टू डेट, म्हणजे त्याच्यामध्ये कुठली भेसळ नाही, काय नाही.
रेग्युलर रेग्युलर आपलं आहे रेग्युलर. अप टू डेट, चविष्ट हा.
आज बाहेरच्या हॉटेलमध्ये गेल्या गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की बाबा
भेसळ नाही, काय नाही. नाही, नाही. आणि आपण कसं सुरमई म्हणजे सुरमई. सुरमई सोडून डुप्लिकेट नाही, सकला नाही, कुपा नाही.
डुप्लिकेट सुरमई नाही. सुरमईच्या नावाखाली वेगळा पदार्थ काही लोकं हे करतात ना, त्या तसा तशा पद्धतीने म- नाही, अ, अ, नक्कीच नक्कीच बरोबर बरोबर आहे.
अ, वेगळा पदार्थ देतात, पण तसं नाही. हां, आपल्याला नाव कमवायचं आहे, मग त्याच्यामध्ये गलत काम कधी करायचं? हां.
त्यामुळे आणि समजा परदेशी पर्यटक इथे येतात, त्यावेळेला मग प- तुमच्याकडे परदेशी पर्यटक आल्यानंतर
हो. काही बघा, परदेशी पर्यटक आल्यानंतर काही लोकांना ह्याची अ, आपल्या महाराष्ट्रीयन थाळीचा म्हणजे जेवणाची स्वाद घ्यायचा असतो. मग आपण जो आपण आपण मराठी लोकांना आपण जे खातो तेच त्यांना देतो आणि ते चॉईस करतात.
हां. हं. हं, हं.
आणि असं आपण ज्यावेळेला न पर्यटक खाल्ल्यानंतर त्याचा आपण अ अभिप्राय घेतो. प्रत्येक देशाचं नाव आहे आपल्यामागे.
हो ना.
हो. आ भरपूर म्हणजे मेन म्हणजे इंग्लंड, अमेरिका, अ, अ, स आपले हे अ, जर्मन, वेस्ट जर्मन, ते संपूर्ण थायलंड वगैरे हे सगळे लोकं आपल्याकडे हो, येऊन म्हणजे आता मला थोडाफार इंग्लिश येत नाही, पण मला टेबलपुरती इंग्लिश येतं.
कुठे कुठल्या कुठले कुठले पर्यटक आले तो इथे कुठले? अच्छा. हां, हां. सगळे पर्यटक तुमच्याकडे आलेत. मग तुम्ही संवाद कसा करता त्यांच्याजवळ?
<laughs>
<laughs> टेबलवरती इंग्लिश बोलता आणि मग त्यांना कुठला पदार्थ पाहिजे तो निश्चितपणे कळतं त्यांना.
बोलतो. पदार्थ ते मी समजून सांगतो. हो.
कुठला चॉईस करता तो अन्न- पदार्थ ते?
फि फिश थाळी, फिश अ, choice.
त्यांना काय आवडतं भारतातलं, काय आवडतं म्हणजे मुरुडमध्ये आल्यानंतर Murud fish फिशमध्ये आणि फिशमध्ये कुठला
Fish, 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 fish choice, choice. फिशमध्ये सुरमई, पॉम्पलेट, हां,
जास्त जास्त याच्यामध्ये, बरोबर ना?
हां.
ते त्यांना आवडीने अगदी अ, बरं बरं, अच्छा.
आवडीने देतो, आवडीने खातात, अभिप्राय देतात. आणि असं नाही आपल्या त्यांना वेगळे पैसे नाही. जे थाळीचे पैसे आहेत तेच. फक्त आपण स्वीट त्याच्यामध्ये ॲड करून पैसे ते पंधरा रुपये वाढवतो.
नक्की. असं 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 ह्याच्यात तृप्त होऊन जातात सगळे इथे.
हां. तृप्त होऊन जातं.
नक्कीच नक्कीच. आणि मग तुमचं स्पेशल असं दरवेळेला कसं असतं हॉटेलच्या बाहेर लिहायचं आजचा आजचा मेनू, तर असं तुम्ही काही लिहिता का वेगळा?
आजचा मेनू. मग आपण रोजचाच मेनू तसाच असतो ना. आपण लोकं आपण जे हां.
आजचा मेनू नाही, माझा रोजचा मेनू आहे. आजचा नाही, रोजचा मेनू आमच्याकडे मिळतो.
अच्छा, रोजचा मेनू आहे. रोज.
आणि मग तोच फिश आणि ह्याच्यामध्ये पण व्हेज नॉनव्हेज म्हणजे दोन्ही पण त्याच्यामध्ये.
हां. दोन्ही, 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 दोन्ही.
बरोबर बरोबर आहे. नक्की नक्की.
हां.
आणि अजून काय तुम्ही सांगाल, सांगा ना तुमच्या या ह्याच्यामध्ये तुमची पुढची संकल्पना काय आहे अजून?
संकल्पना एक आता इथे एक ह्या वास्तूवर आता एक हॉटेल लॉजिंग करायचं आहे.
इथेच जागा आहे तुमच्या तिथे?
हो, इथेच करायचं आहे. जागा आहे. आणि सगळा एकच कुटुंब असल्यामुळे थोडासा सगळ्यांचा लक्ष केंद्रित लॉजिंगवर राहिलेला आहे.
हम्म.
तर एक वास्तू तयार करायची आणि ती करणार.
हम्म, हम्म, हम्म.
हां, हो.
लॉजिंगचं हे सगळं आणि मग सगळ्यांना असं एकाला एक हे करून देणार असं.
सगळ्यांना एकाला एक, एकाला एक.
बरं, आपल्याकडे बऱ्याच वेळेला प- परदेशी पाहुणे तर येतातच आणि तुम्हाला patil khanaval म्हणून प- परदेशी पाहुणे शोधत येतातच.
येतात.
आपल्याकडे अं, म- महाराष्ट्रातून अनेक नेते मंडळी मुरुडला भेट द्यायला येतात.
हो, येस, येस, येस.
कोण कुठे ने कुठले कुठले आले तो नेते इकडे आले?
भरपूर, भरपूर. आता तर एक अ, महिन्यापूर्वी दोन दीड महिना एकनाथ खडसे येऊन गेले.
इथे जेवून गेले हो.
अ, साहेब स्वतः आले होते, जेवले.
हां हां.
आणि अ, मराठी ॲक्टर तर सगळेच येतात. नाना तर आमच्या घरातलाच आहे.
नाना पा- पाटेकर तुम
नाना पाटेकर आमच्या घरातलाच आहे.
हो.
हां, यतीन कारेकर, प्रदीप वेलणकर, हां, संतोष जुवेकर.
बरं. हां हां. अच्छा अच्छा.
हां.
ही सगळी मंडळी ही ही सगळी सगळी मंडळी इथे आणि शोधत शोधत येतातच.
हो, सगळी मंडळी आपल्याकडं हां, येतात, येतात.
बाकी कुठल्या हॉटेलमध्ये त्यांना जाण्याची हे नाही.
शोधत-शोधत येतात. शोध नाही, नाही, नाही. आणि पहिल्यापासून कसं त्यांच्याशी प्रेमभाव आणि माणू पैशापेक्षा माणुसकी आपण जास्त कमवलेली आहे.
बरं बरं.
हो, येस.
काय तुमचं ते हे काय म्हणजे पैशापेक्षा माणुसकी जास्त कमवलेली आहे.
आणि माणुसकी म्हणजे बघा, आता हे अख्ख्या गडचिरोली आणि चंद्रपूर सोडून आपल्या अख्ख्या महाराष्ट्रातली पोरं शाळेची येतात.
हम्म. इथेच जेवायला
हो, इथेच शंभर असतात, दीडशे असतात.
एवढे मोठमोठे सहली, जे सहली येतात ते मुरुडमध्ये सहली आल्यानंतर जेवणाचं सगळं तुम्ही
हो. जेवणाचं नाही, आपल्याकडं नाही. काही क क कधी लोकांचं कसं असतं, जर ब हिशोबामध्ये थालीमध्ये बजेट नाही नसला तर जेवतात, नाही जेवतात.
हम्म, हम्म.
पण आम्ही शक्यतो आपण आपल्या चांगल्या प्रतीने, चांगल्या पद्धतीने मुलांना चांगलं जेवण तो आपण चांगल्या पद्धतीने.
महाराष्ट्रात जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा
हो, अख्खा महाराष्ट्रातली लोकं आणि मला चांगले लोकं ओळखतात.
नाना नानांची खानावळ म्हणून patil khanaval, सगळी मुलं पण आणि शाळेतले मग तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करतात का
हो, patil khanaval. हो, शाळेत शिक्षक वर्ग आणि प्रत्येक कॉन्टॅक्ट माझा नंबर तर माहितीच आहे.
सगळ्या शा- शाळांना म्हणजे?
<chuckles> प्रत्येक शाळेतली लोकं, मुलं, सर लोक मला आवडीने फोन करतात, "पाटील आम्ही येतो.
बरं.
शंभर आहेत, पन्नास आहेत, आम्हाला लॉजिंगची."
हां हां
हां, मग इथे ब हिंदू बोर्डिंग म्हणून आहे मुलांसाठी.
हां.
त्यांना आपण तिथे जॉ देतो राहण्यासाठी.
बरोबर. बरं.
तिथे एक हॉल, एक रूम असं त्यांची सोय करतो.
हं, हं, हं. बरं. तिथे मुलांना तुम्ही हे करून देता म्हणजे तेही करता म्हणजे तुम्हाला कोणाला गरज पडली तर बाबा मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला म अशा अशा पद्धतीचं आम्ही मॅनेज करून सगळं देऊ.
मुलांना देतो मी. मुलांना. चालेल. हो, हो.
जेवण तर आमच्याकडे सगळं मिळणारच आहे.
देतो, देतो, देतो. मिळेल.
अं, ना ना आजचा जो तरुण आहे हा बऱ्याच वेळा नोकरीधंदा तर करतोच आहे, नोकरीधंदा नाही म्हणून घरी बसलेले आहे.
हं.
बरेच असे तरुण आहेत की मला नोकरी नाही आहे बा, मी काय करू? तुम्ही काय सांगाल ह्या सगळ्या तरुण मंडळींना? तुम्हाला खरं तुमचा हे अनुभव फार मोठे आहेत तुमचे सगळे, तुम्ही काय सांगाल या सगळ्या गोष्टी?
नाही, अनुभव म्हणजे व्यवसाय हा चांगला आहे. पण ह्यामागे आपल्या मागे आपला जो काम करणारा वर्ग आहे, हा फिट पाहिजे.
बरं.
आणि आताच्या पिढीला कसं काम करायला नको.
हां.
हां, म्हणजे शोधावं लागतो, "अरे कामाला या, कामाला या." पण काय करणार? आणि दुसरं म्हणजे काय, नगरपालिकेची ह्या आम मुरुड अ, पर्य समुद्रावर स तिथेच काहीतरी सुविधा व्हायला पाहिजे, ही माझी पहिल्यापासूनची इच्छा आहे.
हं. कशासाठी?
कशासाठी? त्याच्यामुळे जर आपला पर्यटन अ, सुशोभीकरण झाला, तरच पर्यटक आणखीन वाढतील ना.
बरं. बरोबर बरोबर. हां हां.
हां, संडास बाथरूमची सोय नाही आहे तिकडे.
बरं बरं.
त्याच्या आणि पूर्ण फुटपाथ ही पूर्ण
म्हणजे मुरुड हे एक पर्यटन स्थळ होत असताना किंवा नावाजत असताना कुठल्या काय करायला पाहिजे हे तुम्ही सांगताय.
असताना हां.
सांगा ना ना तुम्ही खरोखर सांगा.
परत नगरपालिकेने श- लक्ष केंद्रित करायला पाहिजे. पहिले ह्या समुद्र साईडला सुशोभीकरण व्हायला पाहिजे.
बरोबर.
या त्याच्यानंतर संडास बाथरूमची सुविधा पाहिजे.
अजिबात नाही आहे.
अजिबात नाही.
म्हणजे महिलांना कुठे अगदीच टॉयलेटला जायचं म्हटलं तर कुठेही जागा नाही आहे.
महिलांना काय अजिबात आणि त्याच्यामुळे फार फार हलगर्जीपणा आहे. खूप हा, वाईट वाटतो आपल्याला.
बरोबर. म्हणजे तुम्ही एक प्रतिष्ठित खानावळ इथे तुम्ही चालवताय patil khanaval, हे करत असताना तुम्हाला दुःख होतंय या गोष्टीचं की आमची नगरपालिका या सगळ्या गोष्टी सुखसोयी पुरवू शकत.
हां. दुःख होत, दुःख होत, दुःख होत. हां, सुशोभीकरण झाल्यानंतर पूर्ण फुटपाथ केल्यानंतर लोकं मॉर्निंग वॉकला पण जातील, चालायला जातील, व्यवसाय वाढेल.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
संपूर्ण सुशोभीकरण अ, झाडांचा पण प्र माध्यम होईल.
बरोबर.
त्याच्यामुळे बगीचा आल्यानंतर लोकं खुश होतील ना.
आणि आपोआप पर्य पर्यटन व्यवसाय क- म्हणजे हॉटेलिंगचा व्यवसाय ल- सगळ्यांनाच हे मिळेल.
हॉटेल वा वाढत जाणार, वाढत जाणार, वाढत.
आजच्या तरुणांनी हॉटेलमध्ये हॉटेल लाईनमध्ये पडावं का ना का नाही पडावं?
हो, पडावं, का नाही पडावं?
काय तुम्ही सांगाल त्यांना, काय आहे त्याच्यामध्ये?
पण त्यामागे कसं स्वतःची जागा पाहिजे.
बरं.
जागेचा फार अभाव मोठा आहे.
अच्छा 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 अच्छा.
हां, आणि आपल्यात हिंमत पाहिजे.
करण्याची चिकाटी हवी आहे तरच ही गोष्ट शक्य आहे.
हिंमत आणि चिकाटी पाहिजे स्वतःला. हां, आणि कसला शौक नाही पाहिजे त्या माणसाला.
बरोबर आहे. म्हणजे जर तुम्ही आण्या
<laughs> माझी आमची दोन तीन पोरं आहेत ना, पप्पू आणि अरविंद आणि कौस्तुभ, ह्याला कुठल्या पद्धतीचा शौकच नाही.
हां, बरोबर. हां.
पोरं कुठं कुठं क्रिकेट खेळायला पण ती जात नाही. शनिवार रविवार क्रिकेट असेल तर क्रिकेट.
व्यसन कसलंच नाही आहे अगदी छान.
सण आता आम्हाला बघा, ज्या दिवशी सण असतं मरा आपल्या आपल्या हिंदू समाजा त्यावेळेला कस्टमर येतात.
त्यामुळे बाहेर जायचं कोणी हे पिण्याचा प्रय हे करायचा प्रय प्रश्न नाही.
हो. काय आम्ही दहीहंडीला फक्त अर्धी वेळच बंद असतो आमची खानावळ.
बाकी टोटली खानावळ चालू असते दिवस रात्र, त्यामुळे प्रश्नच येणार नाही आहे.
बाकी टोटलच झालं, कारण आम्ही स्वतःच असतो ना तिथे. <chuckles> प्रश्न येत.
नक्की नक्की नाना, खूप चांगली माहिती दिली आजच्या खमंग मेजवानीमध्ये. तर हे होते पाट मुरुडमधील पाटील खानावळीचे मालक नाना पाटील. त्यांनी नानांनी खूप चांगली पाटील खानावळीबद्दल माहिती दिलेली आहे. तुम्ही कधी मुरुडमध्ये आलात तर निश्चित नाना पाटील यांना भेट द्या, त्यांच्या पाटील खानावळीला भेट द्या आणि तृप्त होऊन जा. तर मित्रांनो, असंच आपण पुन्हा येणार आहोत खमंग मेजवानी घेऊन, पण त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Khamang Mejwani at the rate Gmail dot कॉमवर, Facebook dot com slash Khamang Mejwani किंवा YouTube dot com slash U N B sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine.
तर पुन्हा भेटूया आपण अशा छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
हरिओम.